नमस्कार सर्व शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे औसा, लातूर, उदगीर या बाजार समित्यांचे दुपारनंतरचे सोयाबीन बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत. आज दिनांक 8 एप्रिल 2025. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे उदगीर. कमीत कमी दर आहेत 3500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4290 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4200 रुपये. पुढील बाजार समिती आहे औसा. कमीत कमी दर आहेत 3600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4300 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4200 रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. कमीत कमी दर आहेत 3900 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4350 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4200 रुपये. तर आज लातूर बाजार समितीमध्ये सर्वाधिक दर सोयाबीनला मिळालेला आहे. असेच सोयाबीनचे व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.